बघू.
बाय गोरी झाली कोणी.
<laughs> हाय अशीच आहेस. काय गोरी नाही काय. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी ही सकाळ झालेली आहे आणि आज अहो आता येतीलच. तर अहोंचं आज मन झालं, त्यांनी सकाळीच फोन करून सांगितलं की येताना मटण घेऊन येतो म्हणून. आज सुट्टी आहे त्यांची, तर त्यानिमित्त आणि म्हणजे ते नॉनव्हेजसारखं असतंच नाही का. तर अहो आता मटण घेऊन येतील, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, तर अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की मुली आज मुंबईवरून येत आहेत, वैष्णवी आणि आशू दोघीजणी. तर निघाल्या आहेत त्या, बसल्या म्हणजे बसतील आता, ST मिळाली की येतीलच लगेच. आणि आज मला छान वाटेल, आज मला जरा घर भरल्यासारखं वाटेल. म्हणजे आहे अशी खोडकर खेळकर, पण ती नसली की मला खरंच करमत नाही. आशू मला घरात हवी असं वाटत असतं. <laughs> आणि मला आता ते जाणवलं की खरंच ती घरात असायला हवी. तर त्या दोघी येत आहेत, त्याच्यामुळे मी आज खुश आहे. आणि आता अहो येतीलच, अहो आले की मग लगेचच जेवणाचं बाकीचं आवरून घेते. आत्ता वाजले आहेत 10:15 आणि बघूयात आता येतील त्यावेळेस मग बाकीचं सगळं आवरून घेते आणि मग नंतर बोलूयात. गोष्ट मी तुम्हाला दाखवू इच्छिते, म्हणजे मला छान वाटलं, खूप छान असा आपला हा मनी प्लांट आलेला आहे. तर चला तोही पाहूयात. तर हा बघा किती सुंदर फुटलेला आहे आणि खूप छान हे झालेलं आहे आणि त्याला अजून कोंबसुद्धा आलेले आहेत. इथे बघू शकता, हे बघा पानं छान अशी फुटायला लागली आहेत आणि मस्त असं त्याने ग्रीप धरलेला आहे. छान असं तो म्हणजे फुटायला लागलेला आहे आणि मुळासुद्धा बघू शकता किती मस्त फुटलेल्या आहेत, सगळ्या या मुळ्याच आहेत, आतमध्ये सुद्धा दिसत आहेत त्या. आणि पाणीसारखं आपण चेंज करतो. खूप छान असं हे मनी प्लांट आपलं फुटलेलं आहे आणि खूप छान वाटतंय म्हणजे असं. आणि म्हणतात की या कोपऱ्यात ठेवावं मनी प्लांट, दक्षिण पूर्व, म्हणून मग मी इथेच त्याला ठेवलेलं आहे किचनच्या इथे, किचनच्या कोपऱ्यामध्ये. जो हा माझा हा दक्षिण आणि हा पूर्व असं, तर मी या कोपऱ्यामध्येच ठेवलेलं आहे. जी आपली खिडकी आहे ना, तर त्या खिडकीच्या इथेच. आणि अजून करायचं आहे, आता आशू आली तिला बाकीचं पण सगळं म्हणजे करायला लावणार आहे. भरपूर अजून आपल्याला जे इंडोर प्लांट आहेत तर ते सुद्धा आपल्याला ऑर्गनाईज करायचे आहेत, म्हणजे ते सुद्धा लावायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला त्याच्यासाठी सुद्धा तयारी करायची आहे. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही माझ्या मागे बघत असाल, माझ्या उजव्या साईडला, तर तुम्हाला फ्रीजवर कोण दिसतं आहे का? <laughs> तर राणा जो आहे तो फ्रीजवर झोपलेला आहे. दिवसभर लोळत असतो, दिवसभर सुस्त पडलेला असतो आणि संध्याकाळचं थोडंसं खायचं वगैरे, थोडंसं बाहेर जाऊन यायचं आणि पुन्हा येऊन तिथे पडायचं. तर बघा कसं झोपलं.
<laughs> आणि ब्लॅकी तर गायब आहे, तो आता थोड्या वेळाने येईल. आणि तो सुद्धा म्हणजे तो बेडरूममध्ये असतो, तो आपल्या बेडवर नाही तर मग बेडरूममध्ये वर लाफ्टवर तिथे वर जे बॉक्स आहेत ठेवलेले तर त्या बॉक्सवर जाऊन झोपतो. म्हणजे आराम त्यांचा चालू असतो दिवसभर, हा असा आराम चालू असतो. तर असं त्यांचा आराम चालू द्यात. आणि मी वाट पाहते आहोंची, आहो आले की मग मी ही बाकीच्या तयारीला लागते. तर इथे छान असा हा मसाला करून तयार आहे. आता वाट बघते मटणाची, मटण कधी येतं आहे ते. मटण आल्यानंतर मग मटण वाफलून मग त्याला फोडणीला द्यायचं. आणि इथे भात तयार आहे आणि आता चहा गरम करायला ठेवलेला आहे. मस्त आता चहा घेते आणि बाकीची कामं आवरून घेते. मग हे जेव्हा येतील आणि मग ते त्यांनी मटण आणल्यानंतर मग तिथून पुढे मग ती बाकीची प्रोसेस चालू करायला येईल. तर आजचा दिवस आहे मटणाचा खास. अहोंनी आणलं आहे छानसं मटण. मटण आता मी ते बनवून घेतलेलं आहे आणि आता लगेच जेवायला घ्यायचं आहे. खूप उशीर झाला आहे, हेच आले जवळजवळ 1 वाजता आणि तिथून पुढे मग स्वयंपाकाला सुरुवात. हा सगळा पसारा झालेला आहे आणि आता ही भाकरी पलटते.
पसारा झाल्यामुळं आहोंना कांदा चिरायला लावलाय.
आहोंना कांदा चिरायला लावलाय. आहो कांदा चिरतायत कारण खूपच खूपच लेट झालाय, त्याच्यामुळे मग आता जेवायला घ्यायचं आहे.
हातानं.
तर बघा इथे ही भाकरी कशी छान फुगलेली आहे.
एकीकडे पंक्चर झाली सांग की.
हे काय पंक्चर झालेली मी तिला इथे हे करते. <laughs> हे बघा फुगली की नाही सगळी.
कुठं?
हे बघा की.
तसं काय किरकोळ पंक्चर कशाला काढती, पक्का काढ की.
<laughs> ते काय टायर आहे का? हा हा हा, मस्त मस्त मटण, तोंडाला पाणी सुटले आणि खूप भूक लागलेली आहे.
स्टेपनी बी पंक्चर झाली या.
तर चला आता जेवायला घ्यायचंय. झालं का तुमचा कांदा लिंबू चिरून? लिंबू चिरलात का?
You are wait.
बर ठीक आहे चालेल. तर याच्यावर मीठ टाक. याच्यावर म्हणजे कशा? अरे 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 आत्ता पडला असता, आत्ता पडला असता, आत्ता पडला असता.
ए बाब्या काय आहे बाब्या काय रे, तुला झोपायचं उठवायचं नव्हतं. बस झोप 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 झोप.
काय हो चिडवलं त्याला?
नाही, मी दरवाजा उघडला.
काय झालं राणा?
ए झोप राण्या, झोप झोप आपला
बापूने ना, बापूने बरं नाही, झोप खाली आहे, खालच्या
झोप. इथं लिंबू दिसाना. बायको म्हणते लिंबू चिरण, लिंबूच नाही.
खालच्या याच्यामध्ये. <laughs> ग पडला असता राणा.
झोपा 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 झोपा.
सांगतो बघा कसा त्या पलीकडच्या पिशवीमध्ये. चला आता मस्त जेवायला घेतो गरम गरम रस्सा मटणाचा, मटण नळीचा.
माझं सातारा जाणं होईल ना?
होईल होईल. ओ बाळा झोप झोप झोप, उतरूनच आला तो, झाली त्याची झोप.
की आता जेवाय बसतोय आपण. मीठ टाकलं का त्यात?
चला मीठ टाकायचं आहे कांद्यावर, ते मीठ टाकून घेते.
तुम्ही शूटिंग करा, आम्ही मीठ टाकतो.
बरं तुम्ही टाका मीठ.
तुमच्या नशिबी आम्ही गावलोय.
हो आमच्या नशिबी तुम्ही घावलायत.
किती जा.
अहो अहो मीठ टाकतायत. कशावर? कशावर? कांद्यावर.
मी काळा का पडली तुझ्यापेक्षा?
नाही हो गोरे आते बघा, हे बघा की, बघा तर 2 मिनिटं बघा ना.
सर मागे, सर मागे.
हे बघा, हे बघा, हे बघा.
बघ बरं, बघ काय कोण आहे, कोण बी सांगल माग कमेंट.
चला जेवायला घेतो, या जेवायला.
ओळख की.
त्यातलं ते एक काढायचंय ते झाड. ते छान फुटलंय ते.
हा, दोन झाड. कुठलं?
ते दुसरं आहे ना, हां, ते छान फुटलं.
खालचं.
ते पण इंडोर प्लांटच आहे.
मग हे बी चांगलं आहे ना, पण ते इंडोर नाही, इंडोर नाही ना ते.
हां, पण ते दुसऱ्या ह्याच्यात लावायचं त्याला. नाही, ते असं खूप मोठं होतं.
ते इथं आहे की एक झाड त्याचं. नाही, तेवढंच वेगळं आहे, एकच आहे.
ते वेगळं आहे, ते वेगळं आहे हो.
मग काढून लाव ना.
कालच्या पावसाने चपला बघा कशा आहे झालं स्टँड.
ती चप्पल कोणाची उभी राहिली?
माझीच धुवून ठेवलेली मी, चिखलाने भरलेली ती.
अजून गावातल्या पोरांची पार्टी राहिली एक. ते आम्ही म्हणजे 7-8 जण जाणार आहे, 5-6 जण येस का त्याला एक खांबा
मंग्या आलाय आता, मंग्याला सांगायचं.
मग रजीव आहे का आता?
काय माहित आलाय काल
रजीव नाही ना?
असेल.
नाही, आज कोणावर आहे?
आधीमध्ये आलाय म्हटल्यावर रजेवरच असेल, कारण शनिवार रविवार येतात ना.
तू परत वाढते इथे टाकू.
त्यांना वातावरण
गरम लय होते ना.
गरम तर होतंय, पण असं एकदम शांत एकदम.
चल सातारला जायचे,
जायचंय
बघू आता जावा तवा उठल तवा.
परवा म्हटलात ना? हा, 4 वाजता जाऊया.
काय उठल तवा?
4 वाजता जाऊया, 4 वाजता. ही झाडं कशी झालीत बघा सगळी. ते नाचल्यामुळे, नाहीतर उभी राहिली असती चांगली, है ना?
ते बियाला टाईप आहे, त्यामुळे ते पडतच. तेव्हा की केवढं लांबडं झाले, त्यामुळे पडणार.
हा, आणि बारीक काडी आहे त्याची, त्याच्यामुळे ते लगेच हे होतं.
आणि वेला लागत आहे.
चला,
तेव्हा की आता ते वाळलंय, तेव्हा इकडं वाळलेलं आहे, तिथे वाळलं
वाळलंय की बऱ्यापैकी वाळलंय, पण अजून एकदा औषध मारलं ना तर चांगलं हे होऊन जाईल, हे सगळं हे होऊन जाईल
आहे की औषध शिल्लक आहे. आणि पंपन मारून टाकू.
पूर्ण. हा, त्यामधल्या ह्याला एक फुल आलं पाहिजे.
काय आहे की आर तिथे तर लवाळा वारला.
आशुताई आल्या मुंबईहून आत्ताच. बाई काय अवतार झाला.
मटण खाल्लेलं आहे.
लवकर आलात. बघू.
बाई गोरी झाली कोणी.
हाय अशीच आहेस. काय गोरी नाही काय नाही.
जाऊ दे. बघ हे घेतलं छोटस.
हो, तू तू जातोस तेवढा असं झाला.
पण आता आम्ही नाही ना जाणार.
हे बघ, हे माझं.
वाव, आणि माझं?
तुझं पण असंच आहे, फक्त इथं डॉट आहे.
आणि माझं आणि माझं
तुला नाही आणलं. तुझ्याकडे आहे ना?
आहे की.
हा, म्हणूनच नाही आणलं.
असू देत की नंतर काढ आता.
काढायचं ते सगळं अर्धे वर हेत. असं असं.
ओहो, भारी छान आहे. आशुताईंनी मला घड्याळ आणलं, घड्याळ आणलं.
बाई, आणि हे बड्डे दादाला.
आहा, नेलपेंटचा कलर पण छान आहे.
बबीचा आहे. हे बघ, शेवाळलेलं शेवाळ लागले बोटाला.
<laughs> मग मुलींनो, कसे गेले तुमचे मुंबईला दिवस? हा, का बरं?
छान छान.
काहीच नाही, फिरायलाच भेटलं नाही ना? हा, भेटलं वे?
नाही नाही.
नाही ना. मग काय काय शॉपिंग केली?
काहीच नाही. हा बघ शॉपिंग.
काहीच नाही. वा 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 रे, शॉपिंग खूप छान आहे शॉपिंग.
भाई, मच्छर चावत्यात लई.
नेलपेंटचा प्रकार दाखवा की. एकच आहे, हिचं पण तेच आहे सेम.
मीच लावले.
आता लावले का?
हा, म्हणजे काल बघू. शेवाळलेलं लावलेलं ते काढून.
मुली मुंबईवरून आल्यात पण आहे अशाच दिसत आहेत. <laughs> चेंज नाही काही.
ए, काय महिनाभर राहायला गेलेलो वे तवा.
तरी पण ग, लगेच 2 दिवसात फरक पडतो माहितीये का?
तर आम्हाला सारखीच पळवायची उन्हात. उन्हात नाही तर काय, हे घेऊन येन ते घेऊन येन.
होय ना. पिल्लू राहतंय का आता?
कसं काय?
इथं नसतं नसतं.
कसं काय?
हे गप्पे.
मस्त.
आणि 2 मिनिटं सांगतो.
आज किती दिवसानंतर आपण सगळे असे एकत्र जेवायला बसलोय ना?
बाई, नेटवर्कच नाही.
दोन डिव्हाइस कनेक्टेड.
दोन कोणाचे?
माझं एक आणि हे.
मस्तपैकी मटणाचा रस्सा
तुम्ही तर जोडलेस होय?
मी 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 आणि हे.
आणि त्याच्यासोबत पाव. रश्श्यासोबत पाव खूप आवडतात. मस्त असं जेवण चालू आहे आणि इकडे आशुताईंचं चालू आहे नेटवर्क हे करायचं, बापूंचं चोरून घ्यायचं आणि बापूंचं चालू आहे. बापू, काय बघताय तुम्ही?
बापू काहीच नाही बघ, बापू व्हिडिओ सांग.
तर चला, मस्तपैकी पाव, ताजे ताजे पाव इथलेच बेकरीतले आणि मटणाचा रस्सा.
हाय.
जेवण करतो, या जेवण करायला.
शेजारच्या गावात.
तिघं लोटणं 80-80 किलो जर तिघं लोटणं.
नाही बापू, 65 किलो.
मग 60 किलो जर की 65 नको, 6 त्रिक 18, 2 क्विंटल झालं.
तेवढंच पेट्रोल वाचलं. वजा आणतात त्याच्यावर.
हे रे.
अरे पण ती ताकद तेवढी पाहिजे ना तिला.
बघू.
असं कसं वेगळं दिसतं बघ की घर असं बघायला उलट्या अँगलनं.
झाली की.
बर, त्यांना सांगायचं म्हणा काल असा असा पोलीस सरपंचाचा
हा, उलट्या अँगलमध्ये
वेगळं
आमचा विषय झालाय की असा असा आहे प्रकार.
चावला मच्छर.
आपलंच घर आहे का हे असं वाटतं. <laughs>
हम्म.
काही बाबा मच्छर चावतात. त्या दिवशी नेलपेंट बघ कसं दिसतंय, छान दिसतंय.
हा हा.
मला तर आवडलं बाबा.
हम्म. मग त्याशीच बोलायचं नाही सरपंच सामने, मला पैसा नको बा, तेवढीच जागा द्या. नाही नाही नाही, काल आपली चर्चा चालली तवा
संध्याकाळची सिट्टी नसते वाजवायची.
तुम्ही वेगळंच काढायला लागला जुनं.
वीज बघ कसली वीज आहे.
मी पहिल्यांदाच बघत नाहीये गं आई.
हो का?
हम्म.
मोबाईल अडकला राव. टाकी बाबा पण.
चैतन्य कुठं गेला का?
Don't know.
असू दे की, फक्त एकच की त्यातनं आपल्याला गाव म्हणजे आपल्याला कधी उपयोगी पडणार आहे, आपण थोडा मागं पाऊल घ्यायचा, हे माझा उद्देश होता. की मिटलं तर 14 वर्षाचं प्रकरण मिटल. ऐका की तुम्ही काय माझ्या शब्दाच्या बाहेर नव्हता. हम्म.
पारिजात बघ कसलं फुललंय.
वीज बघितलीस का आता?
तुम्ही गेल्यावर सगळी काळे पाटील आला होता इथं, माहिती का?
हो, मी पण पहिल्यांदाच नाही बघत आहे.
काळे
हा
<laughs>
पाटलाला एकच शब्द दिला, सरपंचापाशी समोरच्या पार्टीचं काय असेल ते सांगितलंय, तुमच्यात चर्चा करा, निर्णय सांगा मला.
ना, म्हणूनच हे केलं गं. या अंगठ्याचं नाही बघ आणि ह्या अंगठ्याचं नाही.
हम्म?
ह.
हम्म. बुंड केलंस त्याला.
आई मुंडा केला आता परत वाढवते ना.
खूप दिवसानंतर मस्त असं बाहेर बसलो आहोत आणि वातावरण एकदम भारी आहे.
बघू काय म्हणते ती, म्हणजे बसून आपण मिटवू. मिटवू म्हणजे त्याने बी सल्ला तोच दिलाय, काल चर्चा झालेल्यातला, म्हणजे हे कालच झाला फैसला,
अहोंचं चालू आहे त्यांचे कॉल, म्हणजे त्यांचं ऑफिसचं.
कालच चर्चा झाली म्हणजे ह्याच्यावर.
आणि इथे छान अशी ही गलांडाला फुलं आलेली आहेत, किती छान वाटतंय.
फक्त आता राहिलंय काय की हम्म,
आशुताई बसलेले आहेत इथे. आणि चैतन्य कुठे बाहेर गेला, बहुतेक चौकात गेला असेल.
हम्म,
खूप छान वाटतंय म्हणजे असं एकदम, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मला वाटतं प्रथमेश होता तेव्हा म्हणजे बसायचो आम्ही असं बाहेर.
हम्म. येणार ते.
आणि त्यानंतर मग पाऊसच चालू झाला, त्याच्यामुळे काही मिळतच नव्हतं बाहेर बसायला वगैरे.
हम्म, हम्म.
कालही पाऊस झाला भरपूर, कालचाही पाऊस तुम्ही पाहिलाच आहे.
हो दे की.
आज वातावरण पूर्ण असं मोकळं आहे, छान असं चांदणं दिसतंय, पण वीजही त्यातून हे होते.
साहेब म्हणायचं ऐका की आम्हाला म्हणायचं साहेब ही जागा आहे देवस्थान, मला उद्या विचारणार आहे देवस्थानच्या ह्याच्यात अतिक्रमण माझ्या ताब्यात आहे,
तर छान वाटतंय म्हणजे असं, आणि एकदम थंड थंड असं वातावरण झालेलं आहे आणि खूप छान वाटतंय.
तर एवढीच जागा मला कुठेही काढून द्या, गाव पातळीसाठी मी ते.
जेवण करून बसलोय मस्त निवांत. वारं सुटलंय छान छान, किती वारं सुटलंय बघ.
काही म्हणणार नाही. ओ बाई, किती छान मारला.
पाऊस टिपकाय लागला अशू कपडेत वर अगं. उई.
बाग बाग बाग.
हवेमुळे माझं तर लगेच अवतारच झाला, सगळे केस वगैरे विस्कटले. खूप जोरात वारं सुटलंय, सेम कालच्यासारखं झालंय. आणि पाऊस पण वाढला बघा, पावसाचा आवाज येतो अचानक. काल पण असाच अचानक आला, आज पण असाच आता अचानक यायला लागला आणि खूप वारं सुटलंय.
ते सरळ कर, ते सरळ कर ना त्या साईडने.
काय सरळ करू?
त्या हां.
त्याला कोणी उडायला लावलंय?
ते वाऱ्याने कालच्या ह्याच्यामुळे. चला घरात, पाऊस यायला लागला.
बापू तुम्हाला म्हणतीय.
ए आज गुरुवार आहे.
<laughs> गुरुवार आहे मग काय झालं?
काय झालं? माझा आधीचा दिवस असतो गुरुवार.
चल.
हो ना, आज आधी घरात चला की. <laughs>
बंद ठेवायला वय.
नाही नाही, चला. बघा कशी ओरडतायत कार्टी.
लय अगं येडी आहेत, मुद्दाम आता कालवा करत फिरतल. तो का तो पळत सुटला तो सुद्धा.
हा ए बघ.
चोर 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 चोर.
मुद्दाम तुझा.
बाकीचे कुठे आहेत? थांबलीत वाटतं मागच. बापरे, गार लागतंय. चला घरात.
तुम्हीच बसलाय बाहेर, एकट्याला बाहेर ठेवलं होय.
मग
चोरांनी घर चोरून म्हणजे बसतील वरडत मला.
<laughs> नाही ओरडत.
होती
इथेच ठेवा की, इथेच ठेवा. हां ठेवा आतमध्ये.
म्हशीच्या ह्याच्यात एक रूम मध्ये असली म्हणजे उचला गावती लगेच.
हम्म. <laughs> आज खूप दिवसातून सगळे एकत्र आणि असं भारी भारी वाटतंय.
किती वेळा सांगतीस बाया, किती वेळा सांगतीस?
आशू नव्हती तर करमत नव्हतं. मग आलीस तर किती भारी वाटतंय. चैतन्य ते म्हणत होता ताय नाही तर करमेना म्हणून.
बाई होय, चिंट्या म्हणलास होय? चिंट्या, ए चिंट्या.
हो ना, खरंच म्हटलं. म्हटलास की नाही चैतन्य?
आणि चिंट्याला एकच टी शर्ट असते.
म्हटलास की नाही सांग.
काय म्हणला?
ताय नाही तर करमना राव म्हणतो.
नाही नाही, बरोबर आहे की कालवा पाहिजेच की, एक माणूस कमी असला ना.
तिचं लग्न झालं की म्हणजे आपल्याला असंच हे का राहावं लागणार. आपण दोघंच वय म्हटला. मग म्हटलं तू तरी कुठेच इथे? म्हटलं आम्ही दोघं राहणार फक्त. <laughs> चला मंडळी, मस्त असा पाऊस पडतोय आणि आता वेळ झाली आहे आरामाची.
मस्त.
तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब तसेच सोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.